हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचं आपलं सत्तावन्न लेक्चर आहे मोफत बुद्धिमत्ता सिरीजचं. ओके, सत्तावन्न लेक्चर आहे, फिफ्टी सेवन व लेक्चर आहे, सत्तावन्न लेक्चर. आज आपलं मांडणी व निवड, मांडणी व निवड किंवा Purmuntation And Combination हे चॅप्टर आहे. ठीक आहे, Purmuntation And Combination, ठीक आहे, कॉम्बिनेशन, Purmuntation And Combination हे चॅप्टर आहे. बघा मित्रांनो, या संपूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला मी बावीस टॉपिक्स प्रोव्हाइड करत आहो. मोफत बुद्धिमत्ता सिरीजमध्ये तुम्हाला एकूण बावीस टॉपिक्स मी देत आहो. बावीसपैकी आतापर्यंत आपले सोळा टॉपिक झाले आहे. बावीस टॉपिक्सपैकी आतापर्यंत आपले सोळा टॉपिक झाले आहे. एक मिनटं, कर्सर कुठे गेला माझा, दिसतंय का कर्सर? ठीक आहे. हां, या बावीस टॉपिकपैकी बावीस टॉपिक्सपैकी आतापर्यंत आपले सोळा टॉपिक झाले, सोळा सोळा टॉपिक झाले, संभाव्यता हे टॉपिक झालं आहे. आता आपलं मांडणी व निव निवड किंवा परम्युटेशन, परम्युटेशन स्पेलिंग कसं आहे, पी ई आर आहे का पी यू आर आहे, एकदा चेक करून, ठीक आहे, चेक करून घ्या ना. Purmuntation and combination, permutation spelling पाहून घ्या काय तर. Purmuntation And Combination किंवा मांडणी व निवड हे चॅप्टर आपलं चालू चालू झालं आहे. ठीक आहे, आजचं Purmuntation And Combination हे चॅप्टर आहे. ओके, तत्पूर्वी हे माझे रिझ रिझल्ट्स आहेत, तुम्ही चेकआउट करून घ्या, किती किती पूर्ण टोटल मार्क आणि घटकन्याय मार्क वगैरे तुम्ही पाहून घ्या. कारण की ज्या व्यक्तीकडून तुम्ही शिकत आहात त्या व्यक्तीने नेमके काय काय झेंडे गाडले गाडले का नाही, एक्झाम कोणत्या क्रॅक केल्या का नाही, ते पाहणं मस्ट आहे. एक तुम्हाला पण एक मोटिवेशन मिळते का तुम्ही अशा व्यक्तीकडून तयारी करत आहेत ज्या व्यक्तीने ऑलरेडी तीन तीन एक्झाम क्रॅक केल्या केलेल्या आहे. ओके, हे पण तुमच्यासाठी एक मोटिवेशन आहे. मला एक मिनटं द्या फक्त, कॅमेरा मला ठीक व्यवस्थित करू द्या फक्त. ठीक आहे, ठीक आहे. Purmuntation Combination, मांडणी व निवड. थेरी घ्या थोडी, थेरी घेऊन घेतो पहिलं, थेरी घेऊ, थेरीनंतर आपण टाईप वाईज क्वेश्चन घेऊ. थेरी हे संभाव्यताची समोरची पायरी आहे. मांडणी मांडणी व निवड हे संभाव्यता संभाव्यताचीच समोरची पायरी आहे पायरी आहे. ठीक आहे, मांडणी निवड हे संभाव्यताची समोरची पायरी आहे.
या ठिकाणी I M P point, I M P point, I M P point is पाच आणि हे असं चिन्ह असन त्याला या चिन्हाला म्हणतात फॅक्टोरियल, या चिन्हाला म्हणतात फॅक्टोरियल, फॅक्टोरियल. आणि त्याला लिहायचं कसं, पाच गुणला पाचपासून रिवर्स जायचं, पाच गुणला चार गुणला तीन गुणला दोन गुणला एक. ओके, चला गुणाकार करा, पाच चौक वीस, वीस त्रिक साठ, सायन दोन बारा, एकशे वीस, एकशे वीस तुमचा आन्सर एकशे वीस. पाच चौक वीस, वीस त्रिक साठ, साठ दोन्ही एकशे वीस, एकशे वीस गुणला एक, एक. ठीक. त्यानंतर यामध्ये थेरीचं असं काही नाही मित्रांनो, थेरी जास्त काही सांगण्याचं सांगण्याचं काही तेवढं हे नाही. तुम्हाला डायरेक्ट टाईप वाईज क्वेश्चनमध्ये पूर्ण क्वेश्चन गोष्टी शिकवतो किंवा थोडी थेरी घेऊन घेतो वाटल्यास मी इथे. हो, पॉईंट वन तुम्हाला हे याचा अर्थ सांगितलं आहे काय होतं तर पाच गुणला चार गुणला तीन गुणला दोन गुणला एक असा याचा अर्थ होते. नंतर आणखी एक प्रकार असतो, सी वर पाच आणि खाली तीन, एक मिनिट, हो, पाच फॅक्टोरियल अपॉन तीन फॅक्टोरियल. याचा आन्सर कसं असते ते सांगतो, पाच गुणला तीन गुणला दोन गुणला एक. ओके, हे झालं वरच्या पाच फॅक्टोरियलचं पाचचा याचा अर्थ पाचचा अर्थ असा होते. या तीन फॅक्टोरियल फॅक्टोरियलचा अर्थ होते तीन गुणला दोन गुणला एक. ओके, म्हणजे बघा हे एक एक कटला, दोन दोन कटले, तीन तीन कटले, आन्सर तुमचं फक्त आणि फक्त पाच आहे. सॉरी, पाच गुणला चार, पाच चौक वीस आहे. आता हेच याला तुम्ही असं पण लिहू शकता, पाच गुणला चार गुणिला तीन फॅक्टोरियल लिहू शकता. ओके, आणि खाली तर आपले तीन फॅक्टोरियल आहेच, खाली तीन फॅक्टोरियल आहेच, म्हणून तीन फॅक्टोरियल आणि तीन फॅक्टरी फॅक्टोरियल कटले. ओके, मग राहते पाच चौक वीस, आलं वीस तुमचा आन्सर, वीस आलं. ओके, झालं, हे झालं एक आन्सर. एक I M P point, I M P point आहे. आता I am P point ज्याचा मी एक क्वेश्चन टाईपचा टाकला नाही ते सांगतो. मी म्हणतो वर पाच फॅक्टोरियल आहे, खाली पाच फॅक्टोरियल आहे, तेव्हा तुमचा आन्सर काय होईल ते सांगा, तेव्हा तुमचा आन्सर काय होईल ते सांगा. तुम्ही म्हणाल हे तर असंच आहे ना, पाच फॅक्टोरियलचा अर्थ पाच गुणला चार गुणला तीन गुणला दोन गुणिला एक. ठीक आहे, याचा पण असंच पाच गुणला चार गुणला तीन गुणला दोन गुणला एक.
हे कसं होते, हे पाच पाच कटले, चार चार कटले, तीन तीन कटले, दोन दोन कटले, एक एक कटले आणि काहीच नाही म्हणजे गुणाकारामध्ये एक एक राहतेस. ओके, हे असंच आहे ना. पहा, दोन भागेला दोन is equal to एक, म्हणून वर किती राहते, एक भागेला एक is equal to एक. याचा तुमचा आन्सर असा असं येते. ओके, पुन्हा एक प्रकार असतो सीचा, वर पाच आणि खाली तीन. याचा अर्थ काय होते ते सांगतो. हे होते वर आहे पाच फॅक्टोरियल आणि खाली काय होते पाच मायनस तीन कंस करा आणि याला फॅक्टोरियल द्या. ओके, मग काय होते याचं वर तर वर तर पाच गुणला चार गुणला तीन गुणला दोन गुणला एक राहते आणि खाली किती राहते पाच मायनस तीन किती दोन लिहा, दोन फॅक्टोरियल खाली राहते आणि दोन फॅक्टोरियल म्हणजेच काय तर दोन गुणला एक, बस दोन गुणला एक कटलं, दोन गुणला एक कटलं, पाच चौक वीस, वीस त्रिक साठ तुमचा आन्सर आहे. ओके, चला आणखी महत्त्वाचा पॉईंट काही आहे का तर मी पाहून चेक करून चेक करून घेतो. बाकी आपण आता थेरीमध्ये आपल्या टाईप वाईज क्वेश्चनमध्ये घेऊन घेऊ ना. पहा, पाच फॅक्टोरियल अपॉन तीन फॅक्टोरियल, याचा अर्थ होते पाच गुणला चार गुणला तीन फॅक्टोरियल, पाच गु सॉरी इथं तीन फॅक्टोरियल आहेच. ओके, चला तीन फॅक्टोरियल तीन फॅक्टोरियल कटलेस, तीन पाच चौक वीस तुमचा आन्सर आहे. टाईप वन संपला. टाईप दोन घ्या, किंमत काढा, पाच फॅक्टोरियल अपॉन पाच फॅक्टोरियल, हे पाच पाच कटले, आन्सर तुमचं एक आहे. ओके, चला हां, सी वर पाच आहे खाली दोन आहे, याचा अर्थ कसे होत कसा होते ते सांग ते सांगतो पहिले तुम्ही. पाच फॅक्टोरियल अपॉन पाच मायनस दोन फॅक्टोरियल, ठीक आहे. वर आहे जसे ते पाच फॅक्टोरियल, खाली आहे पाच मायनस दोन होते तीन आणि खाली जसे ते फॅक्टो फॅक्टोरियल आहेच. ओके, पाच मायनस दोन होते तीन आणि फॅक्टोरियल आहेच. आता पाच फॅक्टोरियल अपॉन तीन फॅक्टोरियल बरोबर पाच गुणला चार गुणिला तीन गुणला दोन गुणिला एक. तसंच इकडं तीन फॅक्टोरियल म्हणजे तीन गुणला दोन गुणला एक. ओके, हे कटले हे कटले, आन्सर तुमचं पाच चौक वीस आहे. ओके, नेक्स्ट टाईप नंबर चार, टाईप नंबर चार, आठ मिनटं झाले. वॉन्टेड, वॉन्टेड किंवा वॉन्टेड, वॉन्टेड या शब्दातील अक्षरांचा प्रत्येकी एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती शब्द तयार होतात, तर याचा आन्सर असतो होते मित्रांनो. किती शब्द आहे, एक शब्द, दुसरा शब्द, तिसरा शब्द, चौथा शब्द, पाचवा शब्द आणि सहावा शब्द. एकूण सहा शब्द शब्द आहे म्हणजे होते हे सहा फॅक्टोरियल. सहा फॅक्टोरियल म्हणजे सहा गुणिला पाच गुणिला चार गुणिला तीन गुणिला दोन गुणिला एक. ओके करा.
पाच चोक वीस, वीस त्रिक साठ, सात दोन बारा, एकशे वीस, सहा गुणला एकशे वीस. ओके, आता लिहा बारा सकम बहात्तर म्हणजे सातशे वीस. एकला व्हॅल्यू नाही, एकला काही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे, कारण की एकशे वीस गुणला एक केलं तरी एकच येणार आहे, एकशे वीसच येणार आहे. सातशे वीस गुणला एक केलं तर सातशे वीसच येणार आहे. वाटलंच तुम्ही इथं पण हे असं लिहू शकता, करा ना, बारा सकम बहात्तर सातशे वीस, सातशे वीस गुणला एक सातशे वीस. नेक्स्ट टाईप नंबर पाच बघा आता. टाईप नंबर पाच, एक दोन तीन चार पाच या अंकांचा प्रत्येकी एकदाच वापर करून किती जास्तीत जास्त संख्या तयार होतात. किती संख्या आहे? एक दोन तीन चार पाच संख्या आहे. पाच संख्या आहे म्हणून याचं याचं होते एकूण आन्सर पाच फॅक्टोरियल. आणि पाच फॅक्टोरियल म्हणजे होते पाच गुणला चार गुणला तीन गुणला दोन गुणिला एक, एक दोन्ही दोन, बेत्रिक सहा, सहा चौक चोवीस, चोवीस पंच एकशे वीस. बघा याला तिकून नाही सॉल्व करायचं, जिथं पाच दिसन पाच पासून सॉल्व करायचं, म्हणजे सॉल्व करण्यासाठी इझी जाते, कारण की पाच सोबत कोणतेही गुणा, पाच चौक वीस, पाच दोन्ही दहा, पाच सोबत जवळपासची समसंख्या गुणली तर तुमचा आन्सर दहाच्या पटीमध्ये येते, त्यामुळे तुम्हाला गुणाकार करायला इझी जाते. ओके, बघा पाच चौक वीस, वीस त्रिक साठ आणि साठ गुणला दोन एकशे वीस आलं. तसंच आपण इकून जर गेलं तर एक बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा, सहा चौक चोवीस, चोवीस गुणला पाच हे थोडंसं करायला कठीण जाते. ओके, त्यामुळे पाच सोबत घ्यायचे आणि पाचच्या आजूबाजून जे समसंख्या आहे तिला गुणाचं, जेणेकरून तुम्हाला कॅल्क्युलेशन किंवा गुणाकार करायला थोडं इझी जाते. ओके, एकशे वीस तुमचा आन्सर आहे. तर असे किती जास्तीत जास्त किती संख्या तयार करता येईल, तर एकशे वीस संख्या तयार करता येईल. नेक्स्ट, सहा सात आठ नऊ या अंकांचा प्रत्येकी एकदाच वापर करून जास्तीत जास्त जास्तीत जास्त संख्या तयार होतील किती? हो, ज्या करून किती जास्तीत जास्त संख्या तयार होतील ते पाच. एकूण संख्या किती, अंक किती पाहून घ्यायचे, एक अंक, दुसरा अंक, तिसरा अंक आणि चौथा अंक लिहून घ्या. एकूण अंक चार, एकूण अंक बरोबर चार आहे, म्हणून your answer is चार फॅक्टोरियल. चार फॅक्टोरियल म्हणजे याचा अर्थ होते चार गुणला तीन गुणिला दोन गुणिला एक, चार त्रिक बारा, बारा दोन्ही चोवीस, आन्सर तुमचं चोवीस. ठीक आहे, तर अशा किती किती संख्या तयार होईल, तर चोवीस संख्या तयार होईल. टाईप नंबर सात बघा आता, तीन पाच आठ सात दोन यामधील कोणतेही तीन अंकी प्रत्येक वेळी तीन अंक प्रत्येक वेळी घेऊन जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? पा पा तीन पाच आठ सात दोन यामधील कोणतेही तीन अंक तीन अंक प्रत्येक वेळी पहा, हे तुम्ही याला असं वाचा, ठीक आहे, वाचा आता. तीन पाच आठ सात दोन यामधील कोणतेही तीन अंक प्रत्येक वेळी घेऊन जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील हे तुम्हाला शोधायचं आहे. कोणतेही तीन अंकवालं तुम्हाला शोधायचं आहे. तुम्हाला तुम्हाला करता येते का पहा, नाहीतर आपण हाऊस पर डायरेक्ट लिहितो. Your answer is a C. एकूण अंक किती आहे? पाच आहे. पहिलं एक अंक, दोन अंक, तीन अंक, चार अंक, पाच अंक, म्हणून लिहायचे वर पाच. सी घ्या, वर लिहा पाच. किती को कोणतेही तीन अंक प्रत्येक वेळी पाहिजे म्हणून खाली तीन लिहा. आन्सर तुमचं किती होते? पाच फॅक्टोरियल. तुम्हाला हे शिकवलं मी. आणि पाच मायनस तीन फॅक्टोरियल. ठीक आहे, याचा अर्थ काय होते तर पाच फॅक्टोरियल अपॉन पाचातून तीन गेले दोन फॅक्टोरियल, म्हणजेच काय तर पाच गुणला चार गुणला तीन गुणिला दोन फॅक्टोरियल. किंवा डायरेक्ट फॅक्टोरियल लिहिण्यापेक्षा असंच करा ना, दोन गुणला एक, बे एक बे कटले, हे होते पाच चौक वीस, वीस त्रिक साठ, साठ तुमचा आन्सर आहे. ठीक आहे, तर असे जास्तीत जास्त साठ अंक तयार होतील. नेक्स्ट, ॲम्पलमधील ॲम्पलमधील प्रत्येक अक्षर एकदाच वापरून किती जास्तीत जास्त शब्द तयार होतील, परंतु त्यामधील स्वर नेहमी सोबत हवेत. पहा, स्वर नेहमी सोबत सोबत हवेत, लिहा स्वर नेहमी सोबत हवेत, नेहमी सोबत हवेत. ठीक आहे, सोबत असं जर असेल तर लिहून घ्या. पहिलं ॲम्पलमधील व्यंजन लिहून घ्या, M P L, M P आणि एल. नंतर स्वर लिहा ए आणि ई, परंतु ए आणि ई स्वर आहे ना त्याला सोबत लिहा. ठीक आहे, हे पहिलं अक्षर, हे दुसरं अक्षर, हे तिसरं अक्षर आणि याला एकच अक्षर मान चौथं अक्षर. ठीक आहे, चौथं अक्षर लिहिलं, चौथं अक्षर, म्हणून याचे शब्द तयार होते एकूण चार फॅक्टोरियल. लिहा चार फॅक्टोरियल, नाही असंच करा ना आता, चार फॅक्टोरियल, याचा पूर्ण अर्थ होते चार फॅक्टोरियल, चार फॅक्टोरियल होते. चला, त्यानंतर ई आणि ई ए स्वर आहे ना, लिहून घ्या, ए आणि ई जैसे ते. आता याला म्हणा पहिला अक्षर, याला म्हणा दोस दुसरं अक्षर, आणि ह्या दोघांचा अर्थ होते मग दोन फॅक्टोरियल. ओके, मग स्वर सोबत असणारे एकूण शब्द is is equal to लिहा, स्वर नेहमी सोबत असणारे स्वरवाले शब्द, स्वर नेहमी सोबत असणारे स्वर नेहमी सोबत असणारे एकूण शब्द is equal to ह्या कार्यक्रमामधले शेवटचं फायनल हे चार फॅक्टोरियल, तसंच ह्या इकडल्या कार्यक्रमातलं शेवटचे दोन फॅक्टोरियल गुणाकारामध्ये दोन फॅक्टोरियल, आणि याचा अर्थ होते चार फॅक्टोरियल म्हणजे चार गुणला तीन गुणला दोन गुणिला एक. ओके, गुणला दोन फॅक्टोरियल म्हणजे दोन गुणला एक. तुमचा आन्सर एवढा आहे. तीन चौक बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस दोन्ही फोर्टी एट, अठ्ठेचाळीस तुमचा आन्सर आहे. ओके, चला अठ्ठेचाळीस is your right answer. अठ्ठेचाळीस आता लिहितो मी ते अठ्ठेचाळीस लिहितो. फोर्टी एट तुमचा आन्सर आला टाईप आठचं. एक टाईप नऊ तयार करू आता. टाईप आठला अठ्ठेचाळीस आन्सर आहे. मी म्हणतो टाईप नऊ तयार करू आता. टाईप नऊ, टाईप नऊ बघा कसा तयार होते ते सांगतो. हा टाईप आठ झाला आपला, टाईप आता नऊ, नऊ हे जाऊ दे आता, याला जाऊ दे, याला मोडून याला याला वेगळं ठेवा. टाईप नऊ तयार कसा होते ते सांगतो. पहा, स्वर नेहमी सोबत पाहिजे ना, सोबत म्हणताय ना, इथं टाईप नऊ तयार होते का स्वर कधीच सोबत नस नसला पाहिजे. ठीक आहे, स्वर कधीच सोबत नाही, कधीच सोबत नसेल. बस अशा कंडिशनमध्ये काय करायचं, याचे पूर्ण एकूण शब्द करून घ्या. ॲम्पल म्हणजे किती होते लिहून घ्या, A M P L E. शब्द किती आहे, एक दोन तीन, प्रत्येकाला एक एक शब्द लिहून घ्या. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन, ॲम्पल लिहून घ्या पहिले, ॲम्पल लिहून घ्या. ठीक आहे, A M P L E. शब्द किती आहे, एक दोन अक्षर बरं, तीन चार आणि पाच, एकूण पाच अक्षर आहे, म्हणून एकूण शब्द तयार होते पाच फॅक्टोरियल. बस लिहिले पाच फॅक्टोरियल आणि त्याचा अर्थ होते पाच गुणला चार गुणला तीन गुणला दोन गुणिला एक. हे होत आहे तुमचे पाच चौक वीस, वीस त्रिक साठ, साठ दोन्ही बारा, एकशे वीस, एकशे वीस होत आहे गुणिला एक. ठीक आहे, जमलं जमलं इथपर्यंत. हे झाले ॲम्पलचे पूर्णच्या पूर्ण डायरेक्ट एकशे वीस शब्द, त्यातून ही अठ्ठेचाळीस मायनस करा, तेव्हा तुमचं होते कधीच सोबत नसेल असे. हे अठ्ठेचाळीस म्हणजे काय, नेहमी सोबत असणारे. आता टोटल शब्दां शब्दांमधून एकूण शब्दांमधून सोबत असणारे मायनस करून करून घेतले आपण. ठीक आहे, तेव्हा तुमचा आन्सर येते. कसा आन्सर येते, स्वर सोबत नस नसणारे, नसणारे शब्द बरोबर एकूण शब्द मायनस स्वर सोबत असणारे. ठीक आहे, पहा तुम्हाला जर स्वर सोबत नसणारे शब्द पाहिजे असेल तर एकूण शब्दामधून स्वर सोबत असणारे शब्द मायनस करायचा. ठीक आहे, म्हणून तुमचे एकूण शब्द निघले होते किती, पाच चौक वीस, वीस त्रिक साठ, सात बारा एकशे वीस. बस एकशे वीसमधून हे फोर्टी एट मायनस करा, किती ते बहात्तर तुमचा आन्सर आहे. ओके, बहात्तर. टाईप नऊ झाला आपला. आणखी टाईप नऊचा हा क्वेश्चन पाहून घ्या प्रॉपरली, तुम्हाला मी दिला काढून तो कसा तर पहा. लीडिंग या शब्दामधील प्रत्येक अक्षराचा एकदाच वापर करून परंतु स्वर केव्हाच एकसोबत यायला नकोत असे जास्तीत जास्त किती शब्द तयार होतील ते सांगून देतो. तर आन्सर आहे स्वर सोबत नसणारे, स्वर सोबत नसणारे is equal to एकूण शब्द, एकूण शब्द मायनस स्वर सोबत असणारे, स्वर सोबत असणारे शब्द. ठीक आहे, असणारे शब्द. तुम्हाला एकूण शब्द माहीत आहे किती आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात अक्षर आहे म्हणजे सात फॅक्टोरियल. मायनस काय करायचं ते सांगतो, हेच आहे मायनस. स्वर नेहमी सोबत असणारे शब्द आपण कसं काढतो ते सांगतो. याचे पण लिहून घेतो, लीडिंगचे व्यंजन लिहून घेतो, जे आहे एल हे सोडून द्या, डी आय सोडून द्या, एन आणि जी. ओके, आणि आहे तीन एक दोन तीन व्यं स्वर, एक दोन तीन, ई I E आणि ए तीन. तुम्ही काय करता, एक दोन तीन चार आणि याला एक म्हणता पाच, म्हणून पाच फॅक्टोरियल मायनस सॉरी गुणिला पाच फॅक्टोरियल गुणला एक दोन तीन स्वर आहे म्हणून तीन फॅक्टोरियल झाला, संपला विषय इथे. तीन फॅक्टोरियल तीन फॅक्टोरियल झाला, संपला विषय. काय एकूण शब्द मायनस हे स्वर सोबत असणारे, स्वर सोबत असणारे म्हणजे किती आपण हे असं काढतो, तुम्हाला टाईप आठमध्ये मी शिकवलंय कसं काढतो. ओके, चला सात गुणिला सहा गुणिला पाच गुणिला चार गुणिला तीन गुणिला दोन गुणिला एक मायनस कंसामध्ये हे सात फॅक्टोरियल आपण काढले, पाच फॅक्टोरियल करा आणि गुणिला तीन फॅक्टोरियल. पाच फॅक्टोरियल म्हणजे पाच गुणिला चार गुणिला तीन गुणिला दोन गुणिला एक, तीन फॅक्टोरियल म्हणजे तीन गुणिला दोन गुणिला एक. ओके, मायनस करा आता. हे होते पाच सहा तीस, तीन चौक बारा म्हणजे एकशे वीस, बारा बारा दोन्ही चोवीस आणि चोवीस त्रिक बहात्तर, सातशे वीस गुणिला सात, सातशे वीस गुणला सात किती ते शून्य, सात दोन्ही चौदाशे चार, सात सात एकोणपन्नास एक पन्नास, पन्नास चाळीस. ठीक आहे, सात फॅक्टोरियल म्हणजे होते पन्नास चाळीस, पन्नास चाळीस आणि मायनस पाच फॅक्टोरियल फॅक्टोरियल मायनस तीन फॅक्टोरियल किती होते पाहून घेऊ. पाच चौक वीस, वीस त्रिक साठ, सात दोन बारा म्हणजे एकशे वीस, एकशे वीस दुने दोनशे चाळीस म्हणजे चोवीस शून्य, चोवीस त्रिक बहात्तर, बहात्तर शून्य, बहात्तर शून्य. मग तुमचा आन्सर किती येत आहे? शून्यातून शून्य गेले शून्य, चारातून दोन गेले दोन, पन्नासमधून सात गेले फोर्टी थ्री, त्रेचाळीस. ठीक आहे, त्रेचाळीसशे वीस तुमचा आन्सर आहे, त्रेचाळीसशे वीस तुमचा आन्सर आहे. बघा मित्रांनो, इथं आपलं काय झालं आहे, चॅप्टर इथे संपलेलं आहे. मांडणी व निवड हे चॅप्टर संपलं आहे, Purmuntation And Combination हे चॅप्टर संपलेलं आहे. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला लेक्चर आवडत असेल. जर लेक्चर आवडत असेल तर नक्कीच एक छोटंसं लाईक करत चला. ओके, thank you, धन्यवाद.